आले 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 आले. करा बंद.
पिन काढली, लाईट आली.
हा.
पिन मी काढली, लाईट आली.
हो, इकडे बघा समोर. पिशवी पिशवी मावशी
सर्व महिलांना विनंती आहे की कृपया आपण आत्ताच जेवणाकडे जाऊ नये. आपल्यासाठी खेळ पैठणीचा हा एक उत्कृष्ट कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तो कार्यक्रम झाल्यानंतर आपल्या जेवणाची सोय केलेली आहे. आपल्यासाठी तीन पैठणी आणून ठेवलेल्या आहेत. कृपया महिलांनी जेवणाची गडबड करू नये ही विनंती.
हो, राहून दे ना,
Check, check, check.
हा, इकडे बघा समोर मावशी.
Check, check, hello, hello, check. Check, check, hello, hello, check, check.
या ठिकाणी आपल्या बाळूदादांच्या विनंतीला मान देऊन आपल्या सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ प्रतिभाताई पाटील, माजी नगराध्यक्ष विटा, दोघेही या ठिकाणी बाळूदादांच्या कार्यक्रमासाठी, त्यांच्या नातवाच्या नामकरण सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचं बाळासाहेब माने यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि दोघांनाही विनंती करतो की त्यांनी दादांच्या वतीनं केला जाणारा सत्कार स्वीकारण्यासाठी कृपया आपण दोघेही स्टेजवरती यावं. दादा आणि ताई पुढे या आपण. प्रमोद गुरुजी, दादा यावर.
ज्यांचं कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व हे नेहमी चर्चेत आहे असे आपले हे दादा आणि याच दादांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. कुणाचं तरी येणं हे फक्त येणं नसतं आणि म्हणूनच आज वेळात वेळ काढून दादा या ठिकाणी आपल्या उभयता अर्थातच सुविद्य पत्नी ताई यांच्यासोबत या ठिकाणी उपस्थित राहिले. माने कुटुंबियांच्या वतीनं त्यांचं प्रथमतः सहर्ष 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 स्वागत.
जनसामान्यांसाठी नेहमीच नव्या नव्या आव्हानांना सामोरं जात नवनिर्मितीचं स्वप्न सत्यात उतरवणारे असे हे आपले दादा आणि वहिनी या दोघांचंही या ठिकाणी मनापासून मनापर्यंत हार्दिक हार्दिक स्वागत. माने कुटुंबियांच्या वतीनं त्यांचा होणारा हा सत्कार, खरं तर हा सत्कार होतोय तेजोमय कर्तृत्वाचा, हा सत्कार होतोय त्यांच्या लखलखत्या कार्याचा, हा सत्कार होतोय त्यांच्या प्रती असणाऱ्या निर्वाज्य अशा सहकार्य वृत्तीचा. आपण वेळात वेळ काढून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. दादा आणि वहिनी आपले मनस्वी आभार, मनस्वी आभार.
जरासं असं फिरा थोडस भैया, या साईडला या की असं.
Check, check, hello, hello, check,
थोडे अजून सोबत.
check, hello, check, check.
एकच सेकंड. जरा सोबत आहे, जरा फक्त वाटत. इकडे समोर. दादा इकडे समोर. काका इकडे समोर. पुढे बघा. वेट वेट घे.
दादांच्या बरोबरच या ठिकाणी महाराष्ट्र राज्य ओबीसी परिषदेचे सरचिटणीस माननीय श्री संग्राम माने हे पण या ठिकाणी सपत्नीक उपस्थित आहे. तरी मी संग्राम नानांना विनंती करतो की नाना, तुमचाही या ठिकाणी बाळूदादांच्या वतीनं या ठिकाणी दोघांचाही सत्कार करण्यात येतोय, कृपया आपण स्टेजवरती यावं.
संग्राम माने दादा आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांचाही या ठिकाणी माने कुटुंबियांच्या वतीनं खूप सुंदर असा सत्कार सोहळा संपन्न होतो. दोघंही उभयतांना विनंती आहे की कृपया त्यांनी मंचावर यावं आपला सत्कार स्वीकारण्यासाठी.
थांबा जरा. एक सेकंड, इकडे समोर बघा सगळे. मॅडम पुढे बघा जरा सर. एक सेकंड, सगळे समोर बघा. हे स्माईल सगळे.
संग्रामनानांचा या ठिकाणी बाळासाहेब माने यांच्या वतीनं या ठिकाणी सत्कार होतोय, तरी त्याचा त्यांनी कृपया स्वीकार करावा.
संग्राम दादा आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांनी सुद्धा वेळात वेळ काढून आजच्या या सोहळ्यासाठी उपस्थिती दर्शवली.
थोडे जवळ या.
आपले मनस्वी आभार, मनस्वी आभार.
सगळे इकडे समोर बघा सगळे. माझा इकडे बघा सगळे.
परक्यांनाही आपलंच करतील असे काही गोड शब्द असतात आणि गोडीपणा अशी काही गोड माणसं असतात. किती छान असतात जेव्हा ती आपली असतात. आणि अशा आपल्या सर्व आपल्या मायेच्या, जीवाभावाच्या, प्रेमाच्या अशा सर्वच पाहुण्यांचं या ठिकाणी मनस्वी आभार, मनस्वी आभार.
इकडे समोर
या ठिकाणी
काकी, इकडे बघा सगळे.
या बाळासाहेब गणपत माने यांच्या नातीच्या नामकरण सोहळ्यासाठी उपस्थित असणारे आपल्या विटा परिसरातील सर्व गलाई बांधव की जे देशाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचबरोबर आपल्या माहुली गावचे सर्व ग्रामस्थ, बाळूदादांचे सर्व पै पाहुणे, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला.
एक सेकंद हा. द्या द्या.
आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी बाळासाहेब गणपत माने यांच्या वतीनं सहर्ष स्वागत. प्रमोदजी.
चला या ठिकाणी आता महिला भगिनींसाठी जसं मगाशी म्हटलं असा खेळ पैठणीचा आपण घेणार आहोत. पहिल्यांदा तीन बेसिक खेळ होतील, त्याच्यातनं पाच पाच जणी आपण काढणार आहोत आणि या पाच जणीमधून म्हणजे ज्या पंधरा जणी येतील या पंधरा जणींच्या फायनल असणार आहे. सो पहिल्यांदा ज्यांना भाग घ्यायचा आहे अशांनी यायचंय. चला लवकर, ज्यांना खेळ पैठणीत भाग घ्यायचा आहे आणि पैठणी घरी जिंकून जायची आहे, चला लवकर.
चला लवकर, पहिल्या वीस जणी यांना भाग घ्यायचा आहे. या वीस मधून आपण पाच काढणार आहोत. मुद्दाम जेवायच्या अगोदर खेळ पैठणीचा तुमच्यासाठी घेतलाय, कारण की मग एनर्जी राहायला पाहिजे ना, म्हणून. चला लवकर, कोण कोण येणार आहे पहिल्या? आणि तिन्ही पैठणी चांगले आहेत हा. तुम्हाला जर पैठणी खरंच आजच्या या कार्यक्रमात घरी घेऊन जायची असेल तर नक्की भाग घ्या. चला लवकर, चला, कोण कोण भाग घेणार आहे पहिल्या? चला या लवकर. हो, पहिली पहिली मेंबर नीलम जाधवसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. नीलम इकडे या, चला चला लवकर, म्हणजे तुम्हाला बघून बाकीचे येतील. प्रतिभा, चला लवकर या, चला की जागा द्या हो, जागा द्या तिथनं यायला त्यांना. कोण कोण आहे? प्रतिभा, नीलम, चला लवकर. महिला भगिनी, मैत्रिणीनो, तुमच्यासाठी एवढ्या तीन तीन पैठणी ठेवले आणि तुम्ही भाग घेत नाहीये, असं वाट बघू नका. ती जाते का मग मी जाणार, तसं करू नका. सुषमा माने, अर्चना, अर्चना देशमुख, सुरेखा माने, शुभांगी माने, माने फॅमिली त्यांना सगळी.
वहिनी अलीकडे या वहिनी. ओ वहिनी, अलीकडे या तुम्ही.
मग का घाबरताय तुम्ही भाग घ्यायला?
ओ संध्या वहिनी, अलीकडे या तुम्ही.
चला लवकर या. सगळ्यांनी ज्यांची ज्यांची नावं बघितली त्यांनी पटकन यायचंय, पुन्हा पुन्हा नाव घ्यायला सांगू नका.
या अलीकडे. वहिनी पलीकडे सर.
अर्चना, सुषमा, शुभांगी, चला लवकर. एक दोन तीन चार पाच सहा सात, चला या या बाजूला.
एकच मिनिट.
Check, check, one, check, check.
चलो आ जाओ. एक दोन तीन चार पाच सहा सात, चला सगळ्यांनी भाग घ्यायचा आहे.
थांबा थांबा मॅडम, थांबा.
या की
हा, इकडे समोर.
चला या. अहो इथं वयाचं हे नाहीये, इथून पुढचे तीन तास आपण फक्त एन्जॉय करायचे. या लवकर, चला. अं,
चलो.
चलो चलो. धनश्री देशमुख, धनश्री देशमुख.